आज आपण सोया चंक्सपासून अतिशय पौष्टिक आणि लहानांना मोठ्यांना शंभर टक्के सगळ्यांना आवडेल अशी मस्त अशी recipe बनवतोय. त्यासाठी इथे मी एक कप सोया चंक्स घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि हे सोया चंक्स भिजण्यासाठी, सॉफ्ट होण्यासाठी बाजूला ठेवायचे आहेत. इथे आपण पाहताय सोया चंक्स मी इथे अर्धा तास भिजण्यासाठी बाजूला ठेवले होते. एकदम छान सॉफ्ट असे झालेत. आता यातलं आपल्याला पाणी पिळून काढायचं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. यामध्ये पाणी अजिबात राहता कामा नये, जेवढं शक्य असेल तेवढं यातलं पाणी पिळून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक असं बनवून घ्यायचं आहे याचा किमा. इथे मी हा किमा बनवून घेतलेला आहे. हे मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद घालायची आहे, एक बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे याला बाइंडिंग होण्यासाठी. त्यामध्ये इथे मी दोन मोठे चमचे बेसन घालतेय. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मसाले, मीठ सगळं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. लागलंच जास्ती ओलसर वाटलं तर तुम्ही यामध्ये एखादा चमचा बेसन घालू शकता. त्यामुळे सुरुवातीला एकदम बेसन न घालता बघत बघत तुम्ही यामध्ये बेसन घालू शकता, जसं हवं आहे तसं. आता हे छान असं मिक्स करून झालं आहे. आता याचे आपल्याला कटलेट बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हातावरती याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि याला चपटा शेप देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने याचे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. हे कटलेट जास्ती जाड ठेवायचे नाही आहेत, कारण हे आपण कमीत कमी तेलामध्ये फ्राय करणार आहोत. इथे माझ्याकडे वेळ होता त्यामुळे सोया चंक्स मी थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत घातले होते, पण तुम्हाला जर घाई असेल तर ते तुम्ही पाण्यामध्ये हाय फ्लेमवरती शिजवून घेऊ शकता, लगेचच ते सॉफ्ट होतात. आता इथे मी पॅनमध्ये फक्त दोन मोठे चमचे तेल घालतेय. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये हे कटलेट घालून घ्यायचे आहेत आणि मीडियम टू लो हीटवरती हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल कमी आहे त्यामुळे हाय फ्लेमवरती फ्राय करायचं नाही, नाहीतर आतून हे कच्चे राहू शकतात. त्यामुळे मीडियम टू लो हीटवरती मस्त असे खरपूस होईपर्यंत हे आपल्याला दोन्ही बाजूनी छान असे भाजून घ्यायचे आहेत. अतिशय पौष्टिक recipe आहे. मुलांच्या डब्यासाठी तुम्ही देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा वेट लॉससाठी देखील तुम्ही ही recipe बनवू शकता. कशी वाटली recipe मला नक्की कमेंट करून सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा.
अशाच अजून नवीन नवीन recipe बघण्यासाठी आपल्या Instagram पेजला देखील नक्की फॉलो करा. तिथे देखील मी अशा छोट्या छोट्या recipe पोस्ट करत असते. तुम्हाला अजून कुठल्या कुठल्या recipe बघायला आवडतील मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.